shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जावो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या आहे 13 मार्च, वार गुरुवार आणि या दिवशी आलेली आहेत होळी. तसेच या होळीच्या दिवशी हुताशनी पौर्णिमेचा सुद्धा प्रारंभ होत आहे. होळी हा दिवस आपल्या हिंदू धर्मातील अतिशय महत्त्वाचा दिवस मानला जातो, जो आपण वाईटावर चांगल्याची मात म्हणून साजरा करत असतो. होळी हा दिवस आपल्या आयुष्यातील सर्व अडचणी, दुःख, दारिद्र्य, गरिबी दूर करण्यासाठी खूप महत्त्वाचा दिवस मानला जातो. तसेच धनप्राप्तीसाठी आणि लक्ष्मी प्राप्तीसाठी देखील हा दिवस अतिशय महत्त्वाचा असतो. होळीचे दहन हे फाल्गुन महिन्यातील पौर्णिमेला केले जाते, जे आपण उद्या गुरुवारी करणार आहे. असे म्हणतात की या होळीमध्ये वाईट शक्तींचा, वाईट गोष्टींचा त्याग केला जातो आणि यामुळे जीवनात आनंद निर्माण होतो, जीवनात सकारात्मकता येते, सुख समृद्धी प्राप्ती होते. अशा सगळ्याच दृष्टीने होळीचा सण हा महत्त्वाचा मानला जातो. होळीच्या दिवशी सकारात्मक लहरी या खूप जास्त प्रमाणामध्ये सक्रिय असतात आणि ह्याच सकारात्मक लहरी आपल्याला आपल्या आयुष्यामध्ये प्राप्त करून घेण्यासाठी ज्योतिषशास्त्रामध्ये काही प्रभावी उपाय सांगितले जातात. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. उद्या होळीच्या दिवशी तुम्ही काहीच नाही केले तरीही चालेल, पण पेटत्या होळीमध्ये टाका फक्त ही एक वस्तू. घरात चहूबाजूने पैसा येऊ लागेल. तुमच्या जीवनातील सर्व आर्थिक अडचणी दूर होतील. तुमच्यावर कर्जाचा भार असेल तर तो 100% दूर होईल. तुम्ही राजासारखे जगाल आणि हा उपाय केल्याने तुमच्या घराची, मुलांची, पतीची भरभरून प्रगती होईल. तर अशी कोणती वस्तू ही आपल्याला पेटत्या होळीमध्ये टाकायची आहेत याबद्दलची संपूर्ण माहिती आज व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. तर पहा, हा जो उपाय आहे तर हा उपाय आपल्याला होळीच्या दिवशी म्हणजे उद्या संध्याकाळी करायचा आहे. जेव्हा आपल्या घरासमोर आपण होळी पेटवणार आहे तर त्याचवेळी तुम्हाला त्या पेटत्या होळीमध्ये एक वस्तू अर्पण करायची आहे. आणि जर तुमच्या घरी होळी पेटवली जात नसेल तर तुमच्या आजूबाजूला जिथे कुठे होळी पेटत आहे तर तिथे जाऊन सुद्धा तुम्ही हा जो उपाय आहे तर हा करू शकता.
हा जो उपाय मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे तर हा आपल्या ज्योतिषशास्त्रामध्ये सांगितलेला उपाय आहे आणि हा जो उपाय आहे तर हा फक्त आपण वर्षातून एकदाच करू शकतो, तो म्हणजे होळीच्या दिवशी. कारण हा दिवस लक्ष्मी प्राप्तीसाठी आणि धनप्राप्तीसाठी खूप महत्त्वाचा मानला जातो. या दिवशी माता लक्ष्मी ही पृथ्वीवरती भ्रमण करत असते. तिची सेवा, उपाय, उपासना करणाऱ्यांना ती धन, धान्य, समृद्धी प्रदान करत असते. आणि हा उपाय देखील आपल्याला लक्ष्मी प्राप्तीसाठी, धनप्राप्तीसाठीच करायचा आहे. तर पहा, माणसाला सगळी सोंग आणता येतात, परंतु पैशाचं सोंग हे कधीच आणता येत नाही. म्हणून आपण ऋण काढून सण साजरे करत नाही. हे लक्षात घेऊनच आपल्या सणाचा आनंद द्विगुणित करण्यासाठी ज्योतिषशास्त्राने होळीच्या दिवशी करण्यासाठी एक उपाय जो आहे तर तो सांगितला आहे. जर आपण या दिवशी हा उपाय जर केला तर आर्थिक संकटातून मार्ग सापडतो. सुख, दुःख, नफा, तोटा प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये येतो, पण कधी कधी वाईट वेळ फार काळ आपली साथ सोडत नाही. अशा स्थितीमध्ये माणसाला धर्म, ज्योतिष, युक्त्या आणि उपायांचा अवलंब हा करावाच लागतो. जर तुमच्यावरती कर्जाचा भार असेल, मग हे कर्ज गाडीचं असेल, घराचं असेल किंवा इतर एखादं कर्ज असेल, तर त्या कर्जातून मुक्त होण्यासाठी किंवा आर्थिक अडचणी असतील, घरामध्ये पैसे येण्याचे सर्व मार्ग हे बंद झालेले असेल, कष्ट आणि मेहनत करूनही तुमच्या कष्टाला आणि मेहनतीला यश मिळत नसेल, कोणतीही गोष्ट ही तुमच्या मनासारखी घडत नसेल, एखादा उद्योग व्यवसाय आहे परंतु तो चांगला चालत नसेल, नोकरीमध्ये तुमचं प्रमोशन होत नसेल, यामुळे तुमच्या कुटुंबाची प्रगती जी आहे तर ती होत नसेल, तर तुम्हाला उद्या होळीला हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. या उपायाने जीवनातील आर्थिक अडथळे दूर होतात, तसेच शुभ कार्यात येणारे अडथळे देखील दूर होतात. हा उपाय करण्यासाठी आपल्याला थोडंसं गव्हाचं कणिक मळायचं आहे. कणिक मळताना त्यामध्ये हळद घालायची आहे आणि त्या कणकेचा पंचमुखी म्हणजे पाचमुखी दिवा तुम्हाला तयार करायचा आहे. यानंतरनं त्या दिव्यामध्ये तुम्हाला राईचं तेल जे आहे तर ते घालायचं आहे. राईचं तेल म्हणजे ज्याला आपण मोहरीचं तेल असं म्हणतो. मोहरीचंच तेल घालण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करायचा आहे. जर तुमच्याकडे मोहरीचं तेल नसेल तर मग तुम्ही जे तेल आहे ते तेल घालायचं आणि त्यामध्ये चिमूटभर तुम्हाला काळी किंवा पिवळी मोहरी टाकायची आहे. यानंतर त्या दिव्यामध्ये तुम्हाला थोडेसे काळे तीळ टाकायचे आहेत, थोडेसं कुंकू टाकायचं आहे आणि थोड्याशा अक्षदा ज्याला आपण तांदूळ म्हणतो तर त्या टाकायच्या आहेत. त्यानंतर हा दिवा एका प्लेटमध्ये तुम्हाला ठेवायचा आहे आणि हा दिवा तुम्हाला होळीपाशी घेऊन जायचा आहे. तिथे गेल्यानंतर हा दिवा तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे.
दिवा प्रज्वलित केल्यानंतर हा दिवा तुम्हाला होळी दहनाच्या अग्नीमध्ये अर्पण करायचा आहे. अर्पण करताना आपली आर्थिक स्थिती सुधारावी आणि कर्जाचे ओझे दूर व्हावे यासाठी आर्थिक प्राप्तीचे नवनवीन मार्ग सापडावेत अशी मनोभावे तुम्हाला प्रार्थना करायची आहे. दिवा अर्पण करून प्रार्थना झाल्यावर मागे तुम्हाला फिरून पाहायचं नाही, सरळ तुम्हाला घरी यायचं आहे. हातपाय तुमचे स्वच्छ जे आहेत तर ते धुवायचे आहेत. यानंतर तुमची जी काही कामं असेल तर ती कामं तुम्ही करू शकता. तर अशा पद्धतीने हा एक उपाय तुम्हाला आर्थिक अडचणी दूर होण्यासाठी करायचा आहे. अतिशय प्रभावी उपाय आहे, त्यामुळे प्रत्येकाच्या घरामध्ये काही ना काही अडचणी अडथळे हे असतातच, म्हणून न चुकता उद्या होळीला हा उपाय तुम्ही आवर्जून करा. 100% याचा फायदा जो आहे तर तो तुम्हाला होणार. त्याचबरोबर जर तुमच्या घरामध्ये सतत अन्नधान्याची कमतरता भासत असेल, जसे की घरातून अन्नधान्य हे जास्त प्रमाणामध्ये वाया जात असेल, तर तुम्हाला या होळीच्या दिवशी मूठभर गहू जे आहेत तर ते पेटत्या होळीमध्ये दहन करायचे आहेत, अर्पण करायचे आहेत आणि होलिके मातेला तुमच्या घरामध्ये वर्षभर धन धान्य टिकून राहण्यासाठी तुम्हाला प्रार्थना करायच्या आहेत. असं म्हटलं जातं की या दिवशी जर आपण पेटत्या होळीमध्ये गहू अर्पण केले तर घरामध्ये कधीही धनधान्याची कमतरता ही भासत नाही. तसेच उत्तम आरोग्यासाठी होळीच्या दिवशी तुम्हाला होळीच्या अग्नीत कापूर आणि कडुलिंबाची पानं ही आवर्जून अर्पण करायची आहेत. हा उपाय करण्यासाठी तुम्हाला 10 कडुलिंबाची पानं आणि 7 लवंग, 5 कापराच्या वड्या तुम्हाला घ्यायच्या आहेत आणि या 3 वस्तू तुम्हाला स्वतःवरून उतरवून घ्यायच्या आहेत आणि या होळीमध्ये तुम्हाला अर्पण करायच्या आहेत. यामुळे तुम्हाला एखादा आजार असेल, तुमचं आरोग्य हे चांगलं राहत नसेल, सतत तुम्ही आजारी पडत असेल तर यासारख्या समस्या ह्या दूर होतात. तसेच तुमच्या घरामध्ये एखाद्या व्यक्ती सतत आजारी असेल तर तिच्यासाठी सुद्धा तुम्ही हा उपाय जो आहे तर तो करू शकता. त्याचबरोबर जर तुमच्या जीवनामध्ये सुख शांती नसेल, सतत एकामागून एक संकट तुमच्यावरती येत असेल, सतत तुम्हाला अडचणींना सामोरे जावं लागत असेल तर उद्या होळीच्या दिवशी तुम्हाला होळीमध्ये चंदनाची लाकडं जी आहेत तर ती अर्पण करायची आहेत. असं केल्याने तुम्ही जीवनात सतत येणाऱ्या समस्यांवरती मात करू शकतात आणि तुमच्या प्रगतीला कोणीही थांबवू शकत नाही. तर अशा पद्धतीने तुम्हाला उद्या ह्या काही वस्तू आहेत तर त्या होळीमध्ये दहन करायच्या आहेत. जो पहिला उपाय मी तुम्हाला सांगितला, जी पहिली वस्तू तुम्हाला होळीमध्ये अर्पण करायची सांगितली, तो उपाय तुम्हाला आवर्जून करायचाच आहे. सोबतच शक्य झालं तर तुम्ही हे उपायसुद्धा करू शकता. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.